मित्रांनो, येत्या 9 तारखेला आहे ना मुंबईमध्ये एक भव्य दिव्य असं बिंजोडचं मैदान पार पडणार आहे आणि त्या मैदानाची आहे ना आढावा, राखरेखा आणि कसं काही नियोजन आहे ना दादांनी केले. नक्कीच आपल्याला पूर्ण मैदानाचा आढावा या मध्ये भेटेल. आणि तुम्हाला इथे मैदानामध्ये येण्याचा रस्ता आहे ना आपल्या लाईव्हमध्ये करंट लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये दिला जाईल. त्या लोकेशनद्वारे आहे ना तुम्ही कोणाला रस्ता नाही विचारता आले ना तरी तुम्हाला प्रॉपर लोकेशन तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आणि तसंच आपण मैदानामध्ये बघूया आता कसं काही नियोजन केले, फाटी कशी आहे, माती कशी आहे आणि गाड्या ठेवण्याचा किंवा सर्व काही नियोजन ना कसं आहे, चला बघूया. मित्रांनो बघा समोरच आहे ना, इथून बैल इथून सुटतील, इथून सुट्टी होईल आणि इथं सर्व गाड्या येतील. आणि येण्यासाठी एक साईड ही आणि दुसरी साईड आहे ना ही बाई, बाहेरच्या गाड्या येतील आणि बरीच पुढे देखील आहे ना बरीचशी जागा आहे. आणि इथून कुठे दादा टोल नाका कुठे आहे?
झाडांपासून मध्येच टोल नाका, तिथून 10-10 गाड्या फक्त आतमध्ये येतील.
समोरचे दादा येतील ना गाड्या आतमध्ये?
समोरच्या दादा आतमध्ये येतील.
मित्रांनो समोर बघशील अर्धे रस्त्यावाले ना का त्याच्यानंतर टोल नाका देखील आहे.
ही झाडं दिसतात तिथं. हा.
इथून 10 गाड्या नक्कीच स्टॉप होऊन इथून आतमध्ये 10 गाड्या येतील, त्याच्यानंतर बाकी असतील ते पुढे असतील. आणि तसंच फाटीचं नियोजन बघितलं असेल तर बराचसा मोठा आहे ना, बघू शकता. आणि फाटीची रुंदी आणि लांबी अफाट मोठी लांबी आणि रुंदी. आज यामध्ये बैलांना आहे ना पळण्यासाठी देखील काय प्रॉब्लेम नाही होणार, बघू शकता इथून. आणि तसंच याच्या अजून पाणी देखील मारायचं आहे. पाणी मारायचं ना दादा एकदा?
हा, पाणी रोलर फिरवायचं आहे, पाणी भरपूर मारले, खाली रोलर फिरवायचं आहे.
पाणी मारले ना रोलर फिरवायचा, कारण का अजून बघू शकता मित्रांनो फाटी पण ओली आहे, समोर चिखोल देखील होतं, याच्यावर रोलर फिरवून एकदम कडकमध्ये फाटी होणार आहे. याच्या पुढचं नियोजन आणि माती देखील एकदम भारी आहे, कारण का बैलांना ना काय त्रास होणार नाही या मातीचा.
बाहेरून आणून माती, भुस्सा माती टाकलेली आहे.
बाहेरच्या आणलेले ना,
हा, बाहेर आणून टाकलेली माती.
एकदम मोठावाला नियोजन दादांचा. आणि त्याच नियोजनासाठी ना आपण सर्वांनी भेट द्या आणि आपला सर्वांचा प्रेम द्या या मैदानाला. बघूया पुढे जाऊन कसं काय.
ये
मित्रांनो दादांचा आहे ना एकविरा धाबा देखील नामचीन असा एक फेमस आपल्या इकडून आपला मतलब आग्र्यांचा एक धाबा आहे एकविरा.
नामची
कुठला दादा धाबा?
एकविरा दाबा, नाग्याचा दाबा,
एकविरा धाबा. आणि नक्कीच जे कोणी आहे ना घरी जायचं असेल ना, जेव्हा पण भूक लागेल ना या त्या टायमात दादांच्या इथं जा, 100% एक नंबरचं जेवण असतं, कारण का जेवणाची व्यवस्था ना दादांच्या इथं भारीमध्ये असतं. दादा नमस्कार.
नमस्कार.
भिवंडी तालुक्याचे अध्यक्ष आपले
नक्कीच काय होणार दादा, आज मैदान दादांच्या हस्ते भव्य दिव्य असं मैदान बिंजोडचं पार पडणार आहे आपल्या इथे. या मैदानाचा आढावा बघून, कारण का मुंबईमध्ये पहिल्यांदा बघितलं आपण हा मैदान, काय म्हणणार?
बघा, भिवंडी तालुक्यामध्ये जे आमचे सर्वांचे लाडके केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ते आमचे सरपंच इतारचे यांनी जो एक खेळ मनोरंजक एक लोकांसाठी केलेला आहे, फार सुंदर केलेला आहे एकदम.
नक्कीच दादा. आणि जे म्हणतात ना, कारण का आपण मुंबईमध्ये जेवढ्या पण बिंजोडच्या शर्यती बघल्या त्यामध्ये असं कधी बघितलं नव्हता का प्रेक्षकांसाठी एवढी अफाट बक्षीस आणि गाडा मालकांसाठी, ड्रायव्हरसाठी, सुट्टी मेकरसाठी, सर्वांसाठी एक प्रेमापोटी केलेलं मैदान आहे, काय म्हणणार?
हो, खरंच मुंबईमध्ये हा मैदान जो भिवंडी तालुक्यामध्ये केलेला आहे एकदम एक नंबरचा मैदान केलेलं आहे. आणि जो नियोजक केलेला आहे केशवदादा वगैरे जे कमिटीने सहकार्य केलेलं आहे त्याच्यामध्ये बघायसारखं झालं तर आज काय बोलतो आपण
अबेले पब्लिक.
प्रेक्षकांसाठी जे केलेलं आहे ना, बाल्कनी एकदम सुंदर केलेलं आहे.
बाल्कनी.
तसंच बक्षीसचं जे नियोजन आहे ते सर्वप्रथम म्हणजे भिवंडीच नाही तर मुंबईमध्ये खरंच एक नंबरचं केलेलं आहे.
नक्कीच, कारण का आपण पूर्ण मुंबईमध्ये असं कधी बघितलं नव्हतं, आज अनुभवाला भेटलं. आणि जसं पुढचं आता परवाच्या दिवशी 9 तारखेला मैदान होणार आहे, त्या मैदानासाठी आपल्याला सर्वांना शुभेच्छा असतील दादा. नक्कीच मैदान पारदर्शक पार पडेल आणि हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू. धन्यवाद.
धन्यवाद. त्याला फक्त कसं आज जुम्मा आहे ना, थोडं ब्रेक लावले बोलू तुमचा दिवस आहे.
मित्रांनो, बघू शकता समोरच आहे ना पूर्ण नक्कीच दादांची मेहनत आणि दादांचे सपोर्ट आहेत ना, सपोर्ट सिस्टीम सर्वजण आहेत आणि नक्कीच या मैदानासाठी बरंचसं योगदान लाभलेलं आहे यांच्याद्वारे. बघूया आणि पुढची फाटी देखील बघा मित्रांनो, समोरच्या अजून ओली आहे फाटी आणि इथून पल्ला बघाल ना तुम्ही पार तिकडपर्यंत दिसेल. 100% तुम्हाला वाटेल घाटावलं मैदान आहे. आणि यो बघाल तर स्टेडियम, काय बोलतात क्रिकेट, जसं का तुम्ही क्रिकेटच खेळायला लागले. आणि इथे स्टेडियमसारखा बस बनवले आणि पूर्ण फाटी एकदम लांबपर्यंत आणि अंतर बी बघा किती आहे. आणि समोर ना लागणार आहेत, अजून बॅरिगेट लागलं नाही, इथं बॅरिगेट लागतील, त्याच्यानंतर पूर्ण बॅरिगेट 100% आहेत बसल्या तिथपर्यंत झालं लावून, याच्यानंतर कोपऱ्यापर्यंत बॅरिगेट घेऊन जातील. हे बघ इथं असणार टोल नाका असणार, इथून पूर्ण बॅरिगेट लागतील. आणि समोरची फाटी पूर्ण मोकळी बघितली ना, लय मोठा पल्ला दिसतोय हो, बेकारवाला एकदम. आणि कॅमेराचं स्टँड बी इथं अजून 2 दिवस बाकी आहेत म्हणून अजून काही दिसत नाही. इथून 2 दिवस बाकी आहेत ना म्हणून अजून दिसत नाही. आणि नक्कीच 100% अजून एक दिवसानंतर आहे ना पूर्ण बेकारवाला नियोजन दिसलं इथे, कारण का एकदम कडकमध्ये तो पण. आणि जसं म्हटलं ना का बैला दावासाठी बाबा ही समोरची अख्खी जागा मोकली आहे इथं तर. आणि इथं बिन बरीचशी जागा आहे गाड्या लावायला, गाड्या तर समोरच्या बागेत ना पूर्ण मैदानच ओपन आहे, जसं पूर्ण मैदान. मित्रांनो यो समोरच्या बघा किती सारी मेहनत, किती सारी बाई खडकमध्ये दादाजी. आणि तसेच बाल्कनी कशा बनवल्या बघा. प्रेक्षकांना ना बसासाठी अफाट गर्दी असेल, त्या गर्दीला इथे तुम्हाला बऱ्यापैकी प्रेक्षक या गर्दीत बसू शकता. नाही तर लगेच तसं बॅरिगेट आणि बॅरिगेटला तिथं खालती उभा राहायला जागा, इथून पुरं बॅरिगेट जातील अख्खं आणि पुरं बॅरिगेट गेलं तिथं तुम्हाला उभा राहायला जागा भेटेल. इथे एक कॅमेरा राहील आणि एक कॅमेरा पायांच्या इथे समोर सुट्टीच्या तिथं लागेल आणि सुतावर एक कॅमेरा, असं 4 कॅमेरे आहेत बोलतो ना दादा. आणि यो ओकेमध्ये झाली इथं सावली तर भेटेल, लय ऊन लागतं असावी.
आणि समोरच्या अजून इथं अर्धा चालत आले आहोत तरी अजून फाटी किती लांब दिसतं बघी, बरीच लांब अंतर आहे. ह्यो पल्ला लय मोठा. मित्रांनो बघा, समोरच आहे ना हे इथे स्टेज असेल आणि हे मोठावाला स्टेज. इथं I think बक्षीस समारंभ असेल. आणि तसंच समोरची जागा ना, आधी इथून बघा भाटी पूर्ण पॅकिंग एकदम कडकमध्ये दिसतं पॅकिंग. चांगला लांबचा पल्ला आहे. आणि समोरच्या ना समोरच्या अख्खा मैदान मोकळा आहे इथं, पूर्ण मैदान मोकळा पूर्ण. कारण का समोरच्या एवढी बरीचशी जागा दिसतं आणि गाड्या पण किती पण लावू शकतो आपण. हे बघ समोर बी इथून मोकळा, झाडा पण चांगली आहेत बैला बांधासाठी. आणि पारपर्यंत मैदान दिसतं मला, तिकडं शेवटपर्यंत मोकळी जागा. तिथं समोर दादांची गाडी पण लावली, त्याचे पण त्या बाजूला बराचसा अंतर आहे मैदानाचा. आणि तिथे एक रोड बी हायवे, हायवेच्या त्या बाजूला बरीच जागा. आणि तसंच इथून येण्यासाठीच ना रस्ता समोरच्याच इकडून हायवेच्या डायरेक्ट आतमध्ये. एक मिनिट मित्रांनो बघा, ह्यो बराचसा अंतर आहे इथे गाड्या ठेवायला. समोर मैदान बी आहे आणि या बाजूला शेतावर मोकाडत पूर्ण ओपन प्लेस आहे. आणि तशीच आहे ना धंद्यांची आहे बघा, जातात आली जागा जिंकून ठेवतं पूर्ण. बघा थोडा सगळा सगळा ओपन दिसतंय इथून लांबपर्यंत. आणि झाडा पण बऱ्यापैकी आहेत मोठी मोठी. मित्रांनो तर बघितलं आपण बराचसा मैदानाचा आढावा घेतला. बरीचशी जागा आहे इथं, कारण का अख्खा मोकळा समोरचा रान आहे ना, अख्खा मोकळा, गाड्या बी किती होऊन राहतील. आणि जरी बैला जरी किती असली ना, किती पण बरीचशी जागा मोकळी आहे, त्याच्यामुळे इथं काही गर्दी होणार नाही. आणि फाटी पण एक नंबर आहे. नक्कीच आता रविवारी भेट देऊ आपण पुन्हा. तर चला जाऊया आता घरी.